या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, मी सगळ्यांची नावं घेणार नाही. खरं तर पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. समाजातल्या अनेक चांगल्या वाईट गोष्टी आणि अनेक चांगली वाईट माणसं या पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्याला समाजासमोर येतात आणि कळतात. आत्ता सरांनी सांगितलं, मी जास्त बोलणार नाही. अमोल सरांनी आत्ता सांगितलं की राजकीय लोकांना इथं बोलवलंय आणि आपण बघतोय राजकीय बातम्या. खरं तर राजकीय बातम्या ऐकून ऐकून आम्ही कंटाळून गेलोय. आता आमची डोकी पिकायला लागली राजकीय बातम्या ऐकून ऐकून. अमोल सरांना मी या निमित्ताने विनंती करेल की समाजामध्ये व्यावसायिक क्षेत्र असेल किंवा सामाजिक क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये काम करणारी असंख्य लोक आहेत, ती तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून समोर यावीत आणि बाकीच्या समाजाला त्या लोकांकडून प्रेरणा मिळावी असं तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून काम करा. तुम्ही राजकीय लोकांशी संपर्कात राहून राजकीय बातम्या तर द्याच द्या, पण त्याचबरोबर बाकीच्या क्षेत्रामध्ये अगदी कृषी क्षेत्रातील सुद्धा जी सकारात्मक गोष्टी आहेत किंवा त्या प्रेरणा देणारे जे शेतकरी आहेत, अशाच काही सगळ्या प्रकारच्या बातम्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून समाजासमोर याव्यात आणि कर्जत शहरातील, कर्जत तालुक्यातील, त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यातील बातम्या किंवा माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून समाजासमोर यावी हीच सदिच्छा. त्याचबरोबर आपण पत्रकारिता कर्जत न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून पत्रकारिता करत असताना एक पारदर्शी आणि निरपेक्षपणे, त्याचबरोबर कणखर पद्धतीने आपण आपली पत्रकारिता आपल्या चॅनलच्या माध्यमातून करावी आणि ती होईल अशी आम्हाला आशा आहे, असा आम्हाला विश्वास आहे. आपल्याला आणि आपल्या टीमला, संपूर्ण टीमला आमच्याकडून मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय सावित्री.
धन्यवाद.